ही कविता मैत्रीवरती आहे. तर तुम्हाला कविता कशाप्रमाणे आवडते सांगायला विसरू नका. मैत्री म्हणजे मैत्री म्हणजे आपुलकीच्या वेलीवर हमखास उमलणारी फुलांची ताटी, हमखास उमलणारी फुलांची ताटी, परस्परांवरील विश्वासाची चिरंतर टिकून ठेवणारी अतूट नाती, चिरंतर टिकून ठेवणारी अतूट नाती. मैत्री म्हणजे निस्वार्थ प्रेमाचा अथांग सागर, मैत्री म्हणजे निस्वार्थ प्रेमाचा अथांग सागर. भावोत्कट शब्दसुरांचं मनसोक्त झंकारणं, भावोत्कट शब्दसुरांचं मनसोक्त झंकारणं. मैत्री म्हणजे प्रेमळ समज, मैत्री म्हणजे प्रेमळ समज, तर कधी आदरयुक्त धाक, तर कधी आदरयुक्त धाक. चुकणाऱ्या पावलांना सावरणारे हाक, चुकणाऱ्या पावलांना सावरणारे हाक. मैत्री म्हणजेच परस्परांचा कधी न वाटे हेवा, मैत्री म्हणजेच परस्परांचा कधी न वाटे हेवा. उज्ज्वल संस्कृतीचा अनमोल ठेवा, उज्ज्वल संस्कृतीचा अनमोल ठेवा. मैत्री म्हणजे समर्थ असे की साखरेत घुसलेले शिर, समर्थ असे की साखरेत घुसलेले शिर. एकमेकांची ओढ सदोदित, एकमेकांची ओढ सदोदित, तर कधी तहान भागवणारं अमृततुल्य नीर, तर कधी तहान भागवणारं अमृततुल्य नीर. तर मित्रांनो, कविता कशा प्रकारे तुम्हाला आवडली सांगायला विसरू नका फक्त.